हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार. मी प्रियांका आणि Priyanka's vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, आत्ता मी जस्ट आहे ना, किती वाजलेत, 11:10 वाजलेत वाटतं, 11:10 झालेत. मी आत्ताच उर्वीला सोडून आली आणि बापरे, सकाळी उर्वीने इतका त्रास दिला, आंघोळच करत नव्हती लवकर आणि लवकर शाळेत जायला पण तयार झाली नाही. खेळ खेळत बसली. बघा, तिचा खेळ दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हे बघा, हे ना असं छान तिने ना अशी डॉलला आहे ना झोपवलं होतं. तिची डॉल आहे ही मस्त, असं छान असं ब्लँकेट वगैरे. आणि हा तिला फ्रॉक घालायचा होता, म्हणते मला ना हा फ्रॉकच घाल. म्हटले अगं हा फ्रॉक टोचेल तुला, टोचतो तो फ्रॉक, तर ऐकतच नव्हती. कसं तरी तयार केला आणि तिला मी शाळेत सोडून आली 11 वाजता. आता परत 12 वाजता तिला घ्यायला जावं लागेल मला. चला आता मी ना तुम्हाला ना एक छानशी अशी रेसिपी दाखवते. अगदी झटपट होणारी आहे आणि तोंडी लावणसाठी ती रेसिपी आहे. तर मी तुम्हाला दाखवते, चला पुढे व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
तर बघा, मी ना इथे अशा मोठ्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या बघा, त्याचे ना मी डेट थोडेसे कट करून घेतले. आणि हे जे आता कसं कट करायचे ना मी तुम्हाला सांगते. जे मधोमध जी रेष असते ना, दिसते बघा तुम्हाला, तर बरोबर त्या याने कट करायचं, म्हणजे मिरचीला कट छान येतो आणि वेडीवाकडी अशी कट होत नाही मिरची. तुमच्याकडे या मिरचीला काय म्हणतात मला नक्की सांगा. मला नाव माहीत नाही, पण मी मिरची बोलते, लांब उभी मिरची असं आम्ही बोलतो. तर तुम्हाला माहीत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा या मिरचीला काय नाव आहे. तर मी अशा पद्धतीने सगळ्या 4 मिरच्या आहे ना कट करून घेतल्या मधोमध बरोबर, अशा जास्त कट पण नाही मारला, बरोबर एकदम. बघा इथे मी ना भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतला आहे, त्यात थोडीशी कोथिंबीर टाकली आहे, कोथिंबीर ऑप्शनल आहे. लाल तिखट टाकलं आहे, हळद टाकली आहे आणि काळा मसाला टाकलेला आहे. तुम्ही फक्त लाल तिखट, हळद आणि मीठ असं टाकलं तरी चालेल, काळा मसाला नाही टाकला तरी चालेल, ऑप्शनल आहे, मी सांगते ते. तर बघा पाणी कसं घ्यायचं, थोडं थोडं पाणी घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण पाणी नाही ओतायचं, हळूहळू थोडंसं असं जे मिश्रण आहे ना ते असं थोडंसं असं आपल्याला घट्ट करायचं आहे, तर मिरच्यांमध्ये ते आपल्याला भरायचं आहे, त्यामुळे जास्त पातळही करायचं नाही आणि खूप घट्टही नाही करायचं, असं मीडियम मी जसं केलं आहे तसंच तुम्ही करा. आणि छान व्यवस्थित मस्त असं मिश्रण माझं तयार आहे. बघा ह्या कट केलेल्या मिरच्या आहेत ना किती, तर त्यामध्ये ना हे मिश्रण भरून घ्यायचं आहे.
भरताना व्यवस्थित भरायचं आहे, कारण मिश्रण आतपर्यंत गेलं पाहिजे आणि आतपर्यंत जर गेलं ना तर छान मिरचीला अशी टेस्ट येते. हे बघा, मी दाखवते त्याप्रमाणेच तुम्ही बनवा. व्यवस्थित मसाला असा मिरच्यांमध्ये भरून घ्यायचा आहे. जसं आपण कसं वांगे भरलेलं वांगे बनवतो, भरलेलं कारलं, त्याचप्रमाणे ना भरलेली मिरची देखील अशीच बनवायची आहे. हे बघा असे आता मी सगळ्या मिरच्या मिश्रण हे मिरच्यांमध्ये भरून घेते व्यवस्थित असं. तुम्ही पण असंच भरून घ्या. आणि खरं सांगते, ही मिरची खूप छान लागते. तोंडी लावणला तर खूप बेस्ट ऑप्शन आहे. आणि कसं आहे, आता पावसाळा आहे तर बाजारामध्ये ना ह्या मिरच्या अवेलेबल आहे, भरपूर अवेलेबल असतात आणि इतक्या काही महागही नसतात त्या. बघा अशा पद्धतीने मी सगळ्या मिरच्या मसाला भरून घेतला मिरच्यांमध्ये छान व्यवस्थित. आता मी पॅन गरम करायला ठेवला होता, पॅन गरम झालेला आहे माझा. तर बघा आता मी यामध्ये ना 1 चमचा तेल टाकेल. जास्त सुरुवातीला इतकं काही तेल टाकायचं नाही, खूप असं आपल्याला डीप फ्राय नाही करायचं आहे, शॅलो फ्रायच करायचे. डीप फ्राय केलं तर मग ते मसाला पूर्ण तो मिरचीतून निघून जाईल आणि मिरच्या पूर्ण ऑइली ऑइली होतील, तर शॅलो फ्रायच करायच्या आहेत. तर अशा मिरच्या पॅनमध्ये ठेवून घ्यायच्या आहेत. मी चारही मिरच्या पॅनमध्ये ठेवल्यात आणि परतून द्यायच्या आहेत छान वरतून. मग पुढे दाखवतेच मी तुम्हाला काय करायचं ते. आणि इथे बघा, तुम्ही मिश्रणामध्ये मीठ टाका किंवा वरतून टाका, काहीतरी एकच करा. तर मसाल्यात टाकलं तरी चालेल किंवा मग वरतून टाकलं तरी चालेल, कारण वरतून मग मीठ म्हणजे मसाल्याला पण जेव्हा मिरच्या परतल्या जातात तर पूर्ण मिरच्यांना मीठ लागतंच. तर तुम्ही बघा, मी मिरच्यावरती मीठ टाकलेले आहे, म्हणजे कसं वरचं जे आवरण आहे ना ते पण आळणी लागत नाही आणि आतमधला मसाला पण नाही. तर अशा पद्धतीने मी मीठ टाकून घेतलं आणि पूर्ण मिरच्या अशा मिक्स करून घेतल्या मिठामध्ये. ते बघा आता मी हलवून घेतले. खालून तवा पॅन गरम होता माझा, तर मग खालून थोड्याशा परतल्या होत्या मिरच्या, पण एक 10 मिनटं तरी ना ह्या परतून द्यायच्या, कारण मिरच्यांचं आवरण जाड आहे त्यामुळे. आणि इथे बघा मी मिरच्या पलटल्यानंतर झाकण ठेवलं 10 मिनिटांनी. बघा मिरच्या एकदम मस्त अशा मऊ झालेल्या आहेत आणि जो मसाला पण तो परतला. 2-2 मिनिटांनी ना मिरच्या अशा पलटत राहायच्या, खालून वर वरतून खाली असं करत राहायचं. म्हणजे कसं आहे, दोन्ही बाजूंनी छान व्यवस्थित अशा परतल्या जातील आणि तो मसाला देखील परतून फ्राय झालेले आहेत, रेडी झाले आहेत मिरच्या खाण्यासाठी.
मिरच्या इथं परतून
मिरच्या व्यवस्थित होऊन द्यायच्या आहे, म्हणजे परतून छान द्यायच्या आहे, शिजतात म्हणजे त्या व्यवस्थित. आणि तुम्ही थोडा शिजताना पाण्याचा हपका मारला तरी चालेल, काही हरकत नाही, किंवा नुसत्या वाफेवर परतल्या तरी चालेल. बघा मिरच्या अशा पद्धतीने डाळ भाताबरोबर आपले जे मसाले भात आहे त्याबरोबर खूप छान लागतात. तुम्ही पण आहे ना नक्की करून बघा, मस्त लागतात. तोंडी लावण्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे.
आत्ता शाळेतून घेऊन आली उर्वीला मी. शाळेत शाळा सुटली तिची, आता 12:15 वाजत आले, 12:30. आणि उर्वीच्या शाळेचा टाईम पण बदललेला आहे. तर उर्वीच्या आता शाळेचा टाईम आहे ना 10 ते 12:30, म्हणजे 12:30ला सुटेल आता रेग्युलर. आधी होता 10 ते 12पर्यंत, 12ला घ्यायला जायचं तिला, 12ला शाळा सुटणार होती तिची, आता 12:30 वाजता जायचं मॅडमनी सांगितलेलं आहे. आणि इकडे बघा उर्वीचं काय चाललंय. उर्वी काय करते तू?
काहीच नाही, चॉकलेट खाते.
चॉकलेट खाते. चॉकलेट खाल्ले ग, बघू दे, बघू मला दाखव. हे रोज शाळेतून यायचं, शाळा सुटली की मम्मी मला चॉकलेट घेऊन दे, हो ना उर्वी? जवळच दुकान आहे ना शाळेमध्ये, शाळेजवळच, बरोबर ना? पण रोज रोज घेऊन देणार नाही मी तुला. हा नाही, तुला काय शिकवलं सांग ना, काय शिकवलं सांग?
काहीच नाही.
काहीच नाही शिकवलं शाळेत, काहीच नाही शिकवलं उर्वीला, का बरं?
नाही.
ए तुझं नाव सांग ना उर्वी, नाव सांग चल.
माझे नाव उर्वी संकेत नागले, नाणार शेखला, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
अजून देश,
देश भारत.
खंड,
आशिया.
आणि राज्य
महाराष्ट्र.
बघितलं, सगळं सांगते ती, खंड, देश, राज्य सगळं शिकवलंय तिला, हो ना उर्वी?
गुरुवार होता आणि मग डायरेक्टली संध्याकाळीच मी शूट करायला घेतलं. बाजारात गेली होती मी. गुरुवारचा आमचा बाजार असतो तर गावचा, बघा भरपूर मोठा बाजार असतो. मी बऱ्याच वेळेस दाखवलेला आहे तुम्हाला बाजार हा आमच्या गावचा. तर कसे पावसाळा आहे तर खूप चिडचिड होते, बाजारामध्ये पण खूप चिडचिड असते बरं का. मागच्या गुरुवारी ना बाजारामध्ये बाजार इतका भरलेला नव्हता, आज जितका दिसतोय ना, म्हणजे गुरुवारच्या दिवशी जितका दिसतोय ना तितका मागच्या आठवड्यात नव्हता. अगदी काही काहीच बाजारामध्ये बसलेले होते विक्रेते. तर इथे बघा आंबे अजूनही सीझन म्हणजे संपलाय तरी आंबे अजूनही लोक घेतात, चालूच आहे आंबे. आणि इथं ना छान अशी मला आहे ना फ्लावर दिसली अशी, तर फ्लावर घेतली मी. त्या मावशींना विचारलं फ्लावर कितीला आहे, तर फ्लावर ना 15-20ला बोलत होत्या, मग मी 15ला घेतली. फ्रेश अशी फ्लावर दिसली मला. त्यानंतर आहे ना मी इकडे फळांकडे आली. ॲपल, डाळिंब आणि पेरू, ड्रॅगन फ्रूट होते, तिकडे पेर होते. मला कळतच नव्हतं नेमकी आता काय घेऊ. पेर घ्यायची होते मला, पण ते कच्चे दिसत होते मला. म्हटले घरी गेल्यावर टेस्ट त्याची कशी लागते ना, कारण ते कच्चे थोडेसे पिकलेले असले ना तर काही नाही, पण खूपच कच्चे होते. तुम्हाला दिसत असेल किती कच्चे आहेत ते. मग मी नाही घेतले, फक्त डाळिंब वगैरे घेतले, ॲपल घेतली, त्यानंतर फुलं घेतली.